नमस्कार, मी राजेश चंद्रे. आज आमच्या स्टुडिओमध्ये तेलंगणाची एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व, ज्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये अख्खं आयुष्य आपलं वेचलेलं आहे, तेलंगणा राज्यातील आदिलाबाद जिल्हा, आता सध्याचा निर्मल जिल्हा झालेला आहे, तेथील म्हैसा मंडल, तेलंगणा ज्याला मंडल म्हणतात, महाराष्ट्रात तालुका म्हणतात, अशा एरियाचे आदरणीय सायलूदादा म्हैसेकर आज आमच्या स्टुडिओमध्ये आलेत. सर, जय भीम.
जय भीम.
तर आज आपण दिलखुलास गप्पा मारण्यासाठी सरांना इथं बोलवलेलं आहे की ज्यांनी अख्खं आयुष्य संघर्षात घालवलं, अनेक सामाजिक चळवळीच्या वेळा त्यांनी योगदान दिलं, सामाजिक चळवळीमध्ये सातत्यानं सहभाग घेतला, तेथील माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी आपली लढाई चालूच ठेवली. आज त्र्याहत्तराव्या वर्षामध्ये सायलू साहेब आहेत तरी त्यांची ऊर्जा ऊर्जा जी आहे त्यांच्यामध्ये तर ती एकदम तरुणासारखी आहे. तर साहेब, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत. काय वाटतं तुम्हाला की आंबेडकरी चळवळीत काम करत असताना तुम्ही अनेक याच्यामध्ये राजकीय पैलूंनी बघितलं, सामाजिक पैलूंनी बघितलं, तर तुम्ही जशास तसेच अनेक दिवसापासून, तर काय जादू आहे याची?
आंबेडकर चळवळ म्हणजे ते एक मुवमेंट आहे. त्याच्यामध्ये काम कामाचा अनुभव खूप भरपूर आहे मला. आता हे मला भाषण वगैरे काही करता येईना, जमना. याच्यामध्ये मी एकच शिकलो, आंबेडकरवाद, बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर बोलणं म्हणजे हे फारच मोठी कला आहे. त्याच्यामध्ये आज भीमा कोरेगाव दिनानिमित्त इथं मला बोलावण्यात आलं. याच्यामध्ये मी फार एक छोटासा कार्यकर्ता म्हणून इथं आलो. लोकांनी मला जे सन्मान दिलं त्यांच्याबद्दल मी मनापासून हार्दिक स्वागत करतो त्यांचं. आमचे जुने मित्र राजेश चंद्रे साहेब, चिंतावार साहेब, हे सर्वजण आहेत.
नाही सर, मला काय म्हणायचं की आता आम्ही तुम्हाला लेकरासारखे आहोत, तुम्ही तुमच्या म्हणजे भट्टीत वाढलो, अनेक चळवळीमध्ये सोबत होतो आहे, तर जी तुम्ही अनेक वर्षापासून शेकडो गरिबांचे लग्न लावून दिले सावकारच्यांना, अनेक निराधारांना वस्त्र वाटप केलेत, अनेक विद्यार्थ्यांना तुम्ही साहित्य वाटप केले, शैक्षणिक साहित्य, तर हे तुम्हाला असं का करावं वाटलं आणि तुम्ही मग अशी तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली तुम्ही करण्यासाठी?
मी दोन दोन हजार साली S C for S C rights म्हणजे Struggle Committee for Scheduled Caste Rights नावाची संस्थेचं रजिस्ट्रेशन केलो. तेव्हापासून मी, त्याच्या पहिलं जनरल कार्य करत होतो, तेव्हापासून मी याच्या S C for S C राईटमध्ये दोन हजार दोनपासून मी काम करतो. दोन हजार दोनमध्ये, पुन्हा तीनमध्ये, पाचमध्ये, सहामध्ये, सातमध्ये आंबेड हे सामूहिक विवाह सोहळा असं मी नऊ वर्ष कार्य केलो. त्याच्यामध्ये जवळपास दीड दोनशे लोकांचे लग्न लावून दिलो आणि भरपूर अशा लोकांना स्कॉलरशिप, ज्यांना स्का शिकायचं लई तळमळ राहत होती. मलाही लई तळमळ होती शिकायची, परंतु मी इंटरमिडिएटपर्यंत शिकलो. म्हैसाला कॉलेज झाले म्हणून ते आमच्या वेळेस स्कॉलरशिप, पुन्हा मग गोरगरिबांना तीनशे चारशे लोकांना विजयादशमीला वस्त्रदान म्हणून धोती, पॅन्ट, शर्ट, साड्या याचं वाटप केलं. जवळपास दरवर्षी दोन हजार वीसपर्यंत, एकोणीसपर्यंत केलो. त्याच्यानंतर ते सगळं कोविड येऊन सगळं सत्यानाश झालं आहे. तरी पण आणि त्याच्यात होतकरू विद्यार्थी आपले बारावी आणि दहावीचे या या लोकांना पण अडीच हजार रुपये प्रत्येकी असं मी बक्षिसं ठेवलो. पास होता होणाऱ्या जवळपास दोन तीन वेळेस हे कार्यक्रम केलो. त्याच्यामुळं माझ्या मनाला समाधान वाटत होतं. कशा समाधान म्हणजे मी काहीतरी आपल्या लोकांना मदत करतो, त्याच्यामुळं फायदा होतो म्हणून.
तर साहेब, आपण अ, फार म्हणजे कमी शिक्षण घेतलं. शिक्षण कमी घेतल्याच्या नंतर म्हणजे अ, त्यावेळेसची परिस्थिती तशी होती. आपण अत्यंत म्हणजे प्रतिकूल परिस्थितीत शिक्षणही घेतलं आणि आपण अ, नोकरी केली कंडक्टरची, असं आम्ही ऐकतोय फक्त, आम्ही कधी बघितलं नाही ते.
बरोबर.
तर काय वाटतं मला?
मी पहिलं इलेक्ट्रिसिटीमध्ये बिल कलेक्टर म्हणून काम केलो.
अच्छा.
त्याच्यानंतर मग कंडक्टर केलो सात आठ वर्ष.
हे बरोबर आहे.
तर मग तुम्ही समाज सामाजिक चळवळीकडं तुमच्यात जे पिंड होता बा समाजाची चळवळ करावी आणि समाजासाठी काहीतरी करावं, तर ही प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
मी हे प्रेरणा म्हणजे मी मी आणि डॉक्टर वाघमारे म्हणून होते, आम्ही दोघं मिसळून त्यांना आणल्या, आणून लई फार मोठं जुलूस काढल्या, गंजमध्ये कार्यक्रम घेतल्या. तेव्हापासूनच मा माझं जीवन ह्याच्यामध्ये चळवळीला होतं.
चळवळीला चळवळीला समर्पित केले. तर आपल्याकडं आंबेडकरी समाजातून किंवा बाबासाहेबांचे नातू बाळासाहेब आंबेडकर, आनंदराज आंबेडकर, भीमराव आंबेडकर, मीराताई आंबेडकर हे सर्वच आपल्याकडे आले. आपण त्यांना आदरातिथ्य केले, सत्कार केला. सर्व करत असताना तुम्हाला ते ठिकाणी विरोध सुद्धा होतो, तर काय सांगाल या विरोधाबद्दल?
विरोध माझा तर विरोध पहिल्यापासूनच लोकांना होतं. का म्हणजे ते काय करता, काय काम करत करतात की करणार ते पण लोकांना हे करलं ते बरं दिसणार त्यांना, पण ते विरोध होतं. पण मी त्यांना कधीच अकाउंटमध्ये घेतलो नाही.
जुमानला जुमानला नाही जुमानला नाही त्यांना विरोधाला
माझं काम मी घेत राहिलो. प्रकाश आंबेडकर परवा तिथं पुतळा मी उभारलो महिषामध्ये, त्याच्यामध्ये माझा सिंहाचा वाटा होता.
म्हैशामध्ये.
मी माझ्यातर्फे जवळपास वीस लाख रुपये त्यांना करून दिलो आणि त्या कार्यक्रमाला प्रकाश आंबेडकरांना आम्ही बाय हेलिकॉप्टर पाच साडेपाच लाख रुपये खर्च करून त्यांना बोलावलो. त्याच्या अगोदर मीराताई आंबेडकर दोन हजारमध्ये महिषा मुक्कामी आलेत. त्याच्यानंतर दोन हजार सहामध्ये म सामूहिक मेळाव्यात बोलावलो त्यांना. प्रकाश आपले भीमराव आंबेडकर यांना पण मी दोन वेळेस बोलावलो. त्याच्यानंतर राजरत्न आंबेडकर यांना पण मी दोन वेळेस बोलावलो. सगळे माझ्या घरी येऊन गेलेले आहेत. माझं सौभाग्य आहे आंबेडकर घराण्याचे संबंधित व्यक्ती हे माझ्या घरी येऊन जेवण करून गेलेत, तेवढंच मी समाधान मानतो.
साहेब, तुम्ही तेलंगणात राहता आणि महाराष्ट्राचे तुमचे दृढ संबंध आहेत, म्हणजे चांगले संबंध आहेत. महाराष्ट्रात तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला नांदेडसारख्या शहरामध्ये असाल, आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये असाल, तुम्ही बऱ्याच कार्यक्रमात तुम्हाला निमंत्रित केलं जातं आणि तेलंगणात सुद्धा. तर मागची परिस्थिती महाराष्ट्राची आणि आजची, इथं कुठंतरी आंबेडकर चळवळीसाठी लोक कमी पडतायत काय, किंवा लोक चळवळ करत नाहीत काय, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आंबेडकर चळवळ, आंबेडकरवादी जितकंही बौद्ध समाज, महार समाज आणि इतर समाज जे आहे ते सगळे त्याला अर्पण झालेले आहेत. परंतु काही आपल्या काही आपले लोक, जसं प्रकाश आंबेडकर आहे, ते ह्याच्यामध्ये सामील न होता आपलं स्वतःचंच घराणं ते घेऊन कोणत्याही पार्टीशी अलायन्स न करता ते वागत आहेत. हे तर फार खेदाची बाब आहे.
जसं आता महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आहे, तर तेलंगणामध्ये आंबेडकरी समाजासाठी कुठला पक्ष आहे किंवा समाधान कुठल्या पक्षासोबत गेलं पाहिजे?
आता तेलंगणा तेलंगणात तर मी तर सध्या काँग्रेससोबत आहे.
अच्छा,
प्रकाश आंबेडकरचं पहिलं रिपब्लिकन पक्ष होतं, त्याच्यानंतर मग बहुजन वंचित आघाडी हे सगळं आलं, ते सगळं येऊन सगळं चुलीत टाकलेत ते. त्यांचा एकही आमदार येऊ शकला नाही. त्यांनी अलायन्स जर केलं असतं तर वीस पंचवीस आमदार आले असते, चार पाच खासदार आले असते. यांनी सगळं गोल करून टाकलेत आणि इनडायरेक्ट बी जे पीला मदत करू लागलेत, असं माझं म्हणणं आहे.
बरोबर. तर या ठिकाणी आपलं मत आहे की याच्यामधून मदत करू लागेल किंवा मदत होते बीजेपीला, आता साहजिक आहे ते. परंतु बाळासाहेब तर वंचित बहुजनासाठी काम करतात असं पार्टीचं म्हणणं आहे. आज वंचित बहुजन आघाडी भोकरमध्ये कार्यक्रमही घेतला. तर साहेब, याबद्दल राजकीय विश्लेषण वेगळं आहे, तर तुम्ही इथून पुढे चालणाऱ्या पिढीला किंवा आज तेलंगणामध्ये म्हैसासारख्या ठिकाणी तुमची जी चळवळ आहे, आज तुमचं रनिंग त्र्याहत्तर वर्ष आहे, तुम्ही शंभर वर्ष जगावं, आमच्यासारख्या तरुणांना प्रेरणा मिळावी, परंतु तुमच्यासारखा राजकीय वारस किंवा तिथला सामाजिक वारस एखादा तुम्ही शोधलाय का किंवा राहील चळवळीसाठी तुमच्या तुमच्यानंतर?
आता आमचं म्हैसा म्हणजे पूर्वी महाराष्ट्रातच होतं पार्ट, त्याच्यानंतर ते
निजाम, हैदराबाद.
हैदराबादमध्ये गेलं आहे. त्याच्यामुळं आमचं सगळं ओढ आमची महाराष्ट्राच्या राजकारणावरच अवलंबून राहते. महाराष्ट्राचंच राजकारण बघून आम्ही तिथं कार्यक्रम करते. त्याच्यामुळं म्हैशा म्हैशामध्ये प्रकाश आंबेडकर, जोगेंद्र कवाडे असं कितीतरी लोक
तुमच्याकडे आले, तुम्ही त्यांना सन्मान दिले, पत्र केले.
आले माझ्याकडे जोगेंद्र कवाडे आले, सगळे आले. तर मला म्हणायचं काय, प्रकाश आंबेडकर आतापर्यंत जे केले केले, त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये चार खासदार निवडून आले त्यांचे काँग्रेस सोबत अलायन्स केल्यामुळे. ते का ते विसरून चालले ते. हां, त्यांनी स्वतः तिथून उभा टाकले होते, कुठून आपल्या हां अकोल्यातून पडले.
अको अकोल्यातून अकोल्यातून तर म्हणजे आज आजच्या स्थितीमध्ये आंबेडकरी चळवळी कुठेतरी म्हणजे भरकटल्या चालली असं
आंबेडकर चळवळ हे स्वतःच्या पायावर स्वतः उभा राहून आम्ही काहीतरी करतो, काहीतरी सीटा आणतो म्हणलं तरी हे चालणार. कोणती तरी पार्टीशी त्यांचं अलायन्स पाहिजे तरच आपल्याला याच्यामध्ये वावरता येते.
अलायन्स.
आप हे जर या प्रकारे जर आपण गेले असते तर आपले आज वीस पंचवीस आमदार आले असते, काँग्रेस आली असती, रिपब राष्ट्रवादी आली असती. हां, हे सगळं
तर आपण पाहिलं की आदरणीय
आता एकंदर परिस्थिती पाहता आपण आता आपण उत्तरार्धात आहात. आता आपलं आता वयानुसार आपण आता आंदोलनामध्ये तुम्ही ज्या भक्कमपणे बाजू मांडत होतात, आता हळूवारपणे तुम्हाला काही मर्यादा येत आहेत. तर येणाऱ्या पिढीला तुम्ही तुमचं मा तुम्ही घेतलेला अनुभव आणि अनुभवातून आपण येणाऱ्या पिढीला आंदोलनासाठी नेमकी काय भूमिका, नेमकं काय सांगणार आहात तुम्ही?
आता काय सांगता, आता आमचेच कितीतरी लोक बी जे पीचं तिकीट भेटावं म्हणून नगरपालिकेला प्रयत्न करू लागले. आता आपण काय करताय त्यांना, काय करताय?
नाही आज सध्याचे
नाही, नेमकी तुम्ही दिशा काय देणार आहात त्यांना? नेमकं काही सांग काही सांगू शकणार आहेत का तुम्ही त्यांना?
आता मी तर मी तर दिशा मी दिशा एकच देतो, जोपर्यंत प्रकाश आंबेडकर सारखा नेता कोणत्याही पक्षाशी, काँग्रेस, राष्ट्रवादी, आता पुन्हा मग शिवसेना, बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या पार्टीशी
अलायन्स.
अलायन्स करून जोपर्यंत ते इलेक्शन लढणार त्यांचं काहीच न होईल.
अच्छा,
आता
हा, ही झाली तुमची राजकीय भूमिका. परंतु तुम्ही समाजकारणात आणि आंदोलनात वावरताना तुम्हाला जे आलेलं सामाजिक अनुभूती आहे, त्या अनुभूतीमधून येणाऱ्या पिढीला नेमकं कशा पद्धतीनं त्यांनी आंदोलनं करावं, नेमक्या कशा पद्धतीने आपला राजकीय वाटचाल करावी, या संदर्भात आपण काही थोड्या थोड्या प्रमाणात संदेश.
काय संदेश काय संदेश असेल आपला संदेश काय असेल तरुणाईसाठी?
माझा संदेश एकच आहे, जोपर्यंत एकोणीसशे एक्क्याण्णवचं जे राजकारण चार आम खासदार निवडून आले तसल्यापैकी तसं त्याच वाटेवर आपण चालून आपल्या हातात काहीतरी सत्ता ठेवावं, नाहीतर घेऊन हे काहीच निवडून न येता हे याचं तोंड फार त्याचं तोंड फार ते आता आता हे पालमकर साहेब बोलले, काय बोलून काय कामाचं. पहिले तर बोलले की मी महार नाही, मी बौद्ध आहे म्हणले, ते काय कामाचं होय. पुन्हा मग महार महार आणि हे सगळे मिसळून जर काम केलं तर फारच छान होते म्हणले. ते म्हणजे मी महार नाही म्हणून बोलणारे त्याने, पुन्हा मग महाराचे नाव आठवण करणारे त्याने, हे काय
<laughs> म्हणजे तुम्हाला नेमकं म्हणायचं की वंचितची चळवळ जे वंचितचं राजकारण जे आहे ते म्हणजे कुठेतरी अं, अं, तेलंगणा आणि महाराष्ट्रातला फरक आहे. तर साहेब, तुमचा संदेश जो आहे तरुणाईसाठी अं, की येणाऱ्या पिढ्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव जरा जसं अं, आपण लढलात सर्व मिळून, तर सत्तेत गेल्याच्या नंतरच आपल्याला वाटा मिळू शकतो आणि सत्तेमध्ये गेल्याच्या नंतरच आपली भूमिका मांडू शकता, आपण लढू शकता, आंदोलन करू शकता आणि आपल्या समाजाला न्याय देऊ शकता.
बस.
अशी आपली भूमिका आहे, छान भूमिका आहे आपली सर. तर या ठिकाणी आपण आलात, आपल्या अनेक चळवळीच्या गोष्टी पाहिल्यात आम्ही वाचल्यात, सोबतही राहिलो. तर साहेब, तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी आपले आभार मानतो. धन्यवाद.